जिवाजी लगबगीने दालनात आले. तिवार मुजरा भरत दरवाजाकडे हातरोख देऊन म्हणाले, "शहजादा अकबर येताहेत." छत्रपती बैठकीवरून उठले. जरी कोयऱ्यांच्या नक्काशीचा सफेद तलमजामा अंगी घेतलेला, पाचूपदकाचा हिरवाकंच मोगली बसका किमॉश मस्तकी चढवलेला, चुणीदार तलम तुमान पेहरलेला तरणा बांड शहजादा अकबर आत प्रवेशला. त्याच्या छातीवर छत्रपतींनीच नजर केलेला मोतीकंठा होता. कोरल्या दाढीची चर्या काटेफड्याच्या बोंडागत लालबुंद होती. नकळत क्षणभर दरवाजातच खिळून पडलेल्या अकबराने नजर एकवटून समोरचे मर्दपण निरखले. बऱ्हाणपूर दफा करणारे. एकच विचार त्याच्या मनात सरकून गेला. ये इतने तो इनके अब्बाजान कैसे? शाही हास्य खुलवीत हात पसरते घेऊन शहजादा अकबर तरातर पुढे आला. छत्रपतींनी त्याला खांदा भेट दिली. त्याचा हात हाती घेत इतमामाने त्याला बैठकीवर आणून बसविले. मिर्झा यहुद्दीन शुजाई, वकील अब्दुल हमीद, दुर्गादास राठोड ही शहजाद्याची विश्वासू माणसे त्याच्या बगलेला अदबीने उभी राहिली. परस्परांनी एकमेकांना नजराण्यांचा रिवाज केला. छत्रपती आपल्या हातचा गुलाब गेंद अकबराच्या हाती देत म्हणाले, "हा तुमच्या देशीचा गेंद. आमचा पहिला मेहमान. आम्हास आवडतो." राजे काव्य बांधतात हे ऐकून असलेला शहजादा दिलखुलास हसत उत्तरला, "बहुत खूब शायरी मिसाल है ये आपका राजा साहब. हम भी अच्छे लगेंगे आपको." दिला गेंद त्याने चटकन नाकाशी नेला. एकांत घेण्यासाठी आपल्या माणसांना महाराजांनी हात उठवून इशारत दिली. ठरल्याप्रमाणे कवी कुलेशांखेरीज सर्व बाहेर पडले. अकबरानेही दुर्गादास राठोडखेरीज आपल्या माणसांना निरोप दिला. छत्रपतींनी सावधपणे भेटीच्या विषयाला हात घातला. "आमच्या देशीचे हे दख्खनी हवामान मानवेल तुम्हा शहजादे?" "शाही हवा से ये जरेदरे की हवा कम खतरनाक है राजासाब." रोख ओळखून आपल्या बापाबद्दलची सूचक नापसंती अकबराने नोंदवली. रोख ओळखून आपल्या बापाबद्दलची सूचक नापसंती अकबराने नोंदवली. एकमेकांचा अंदाज घेत मने खुली होऊ लागली. "आमच्याविरुद्ध बांधल्या बनावाचे कागदपत्र थेट आम्हाला धाडून थोर काम केलं आहे तुम्ही शहजादे." महाराज अकबराचे ते कृत्य विसरूच शकत नव्हते. "वो इनकी करामत है." अकबराने दुर्गादासाकडे हात केला. तगडा राठोड नम्रपणे लवला. "आम्ही नाही समजलो." महाराज दुर्गादासाकडे बघत बोलले. "वो इनकी नेक सलाह थी राजा साहब. बड़े ईमानदार हैं दुर्गाजी. इनकी मसलत थी खलीते आपको पेश करने की." पहिल्या नजरभेटीतच दुर्गादासबद्दल महाराजांचे मत चांगले झाले होते, ते वाढले. आपल्या सेवकाबद्दल गौरवाचे बोल काढणाऱ्या अकबराबद्दलही ते अनुकूल होत चालले.
पुढचा मनसुबा काय तुमचा शहजादे? छत्रपतींनी मूळ धरले. असंख्य चावऱ्या आठवणींनी अकबराची लालगौर चर्या वेढून आली. जन्मदात्याविषयीचे तिखट कडवे बोल त्याच्या जबानीतून सुटले. आलमगीर हिंदोस्तां को दफा कर देगा राजा साहब. ये कोई तरीका है सल्तनत की रियाया हैरान ये कोई तरीका है सल्तनत की रियाया हैरान हो? जिजिया, बुतशिकनी, जुल्म और कत्ल? कैसे रहेगा हिंदुस्तान का भरोसा शाही खानदान पर? आलमगीर अपने आप को और शाही खानदान को खतरे में डाल रहा है. ये रोकना है, जान की कीमत पर. तो बोलला ते सत्य होते, पण कितीतरी अवघड. आपल्या बापाचे दोष अकबराला अचूक कळले होते, पण त्याच्या अफाट ताकदीचा अंदाजा शहजादा समजण्यास अपात्र होता. सही आहे तुमचं शहजादे, पण आलमगीराच्या फौजी बळाचा खयाल ठेवला पाहिजे. ज्याच्यापुढं तुमचे दादाजी बादशहा शहाजहान, चाचा दारा, मुराद शिकस्त झाले, त्याच्याशी हा जंग आहे. त्यासाठी काही मसलत? शांतपणे महाराजांनी अकबराला त्याच्या रक्ताची आलमगीराने लावलेली वासलात कौशल्याने कानी घालून सुरावर घेतले. अकबर दाराचा जावई होता आणि त्याच्या विचारांवर बरीचशी दाराचीच छाप होती. सरळधोप चाल बोलीभाषेला ठीक असली तरी राजकारणाला ती लागी नसते. औरंगजेबासारख्या पाताळयंत्री व शूर प्रतिस्पर्ध्याबाबत तर ती कधीच नसते. छत्रपती ते जाणून होते. आग्र्याची कोठी ते काही विसरू शकत नव्हते. अकबराने छातीवरचा मोतीकंठा क्षणभर चाळवला. औरंगजेबाला शिकस्त देण्याची मनची मसलत त्याने खोलली. बिल्कुल दुरुस्त है आपका ख्याल राजा साहब. अब आलमगीर दक्खन पर चल आ रहा है. हम उत्तर में राजस्थान लौटना सोचते हैं. हिंदुस्तान में आलमगीर की होड़ लेने की ताकत दो ही मुल्कों में है, रजपूत और मरहट्टों के. जयपुर का राजा मिर्जा राजे जयसिंह का कुंवर राम सिंह आलमगीर पर खफा है. जो दगा आलमगीर ने मिर्जा जयसिंह को देकर जहर खिलवाकर उसे कत्ल किया, उसका बदला राम सिंह चाहता है. हमें उम्मीद है दुर्गा जी और राम सिंह की मदद से हम रजपूतों को इकट्ठा बांधेंगे. पर्शिया के शाह को भी हाथ देने के लिए लिखा है हमने. राजा साहब, इस वक्त आप जोड़ देते होंगे तो आलमगीर का नामोनिशां मिटा देंगे हम. अकबर उजळत्या डोळ्यांनी मुद्द्यावर आला. आम्ही जोड करावी ती कसली? महाराज शांतच बोलले. चुना 25,000 मरहट्टा हशम साथ देने की. यही वक्त है हमारा जंग आजमाने का. अकबराचे कान महाराजांचा होकार ऐकायला आसावले. मोठ्या आशेने तो राजांच्या डोळ्यात बघू लागला.
छत्रपतींची नजर दुर्गादास राठोडकडे वळली. अकबरापेक्षाही कानी आल्या माहितीवरून महाराजांचा दुर्गादासावर अधिक भर होता. हा राठोड संगतीला होता म्हणून तर अकबर अजून जिवंत होता. दुर्गाजी, तुमचा विचार? छत्रपतींना राठोडच्या नेकीचा विश्वास होता म्हणून त्यांनी सवाल केला. जी, आलमगीर पहला हथियार मरहट्टों पर धरेगा राजा साहब. आदिलशाही और कुतुबशाही सल्तनत के मांडलिक है, मरहट्टे नहीं. अब दक्खन लड़ाना आपके कंधे पर है. चाल आलमगीर की और जवाब आपका, ऐसा ही ढंग रखना चाहिए. पहले आलमगीर को फौज के साथ दक्खन में झुलाना होगा. वही मौका होगा उत्तर में राजपूतों के छलांग का. सोचकर आप फैसला रखना राजा साहब. मुरब्बी दुर्गादास महाराजांच्या मनातलेच बोलला. बिलकुल दुरुस्त दुर्गाजी. शहजादे दुर्गाजींची मसलत आम्हास पटते. औरंगजेब दक्षिणेत गुंतला तरच तुमच्या उठावाला आम्ही माणूसबळ पुरवू शकू. मातब्बर गनीम ऐन तोंडावर असता गाठीची फौज आम्ही कुठेच दूर गुंतवू शकत नाही. छत्रपतींनी अकबराला निर्णय दिला. खट्टा झालेल्या अकबराच्या हातच्या चुरल्या गेंदाच्या पाकळ्या बैठकीवर केव्हा उतरल्या हे त्याच्या लक्षात आले नव्हते, तरी महाराजांनी ते टिपले होते. आवाजात समजुतीची हल्लक भरून महाराज अकबराचा हात थोपटीत म्हणाले, शहजादे, तुमचा सल आम्ही जाणतो, पण मनाच्या जहालीने राजकारणी चालत नाहीत. तुम्ही आमचे मेहमान आहात. आमच्या राज्यात सुखरूप आहात. विश्वास ठेवावा. मौका येताच तुमचे मनसुबे कारी लागतील, धीर ठेवा. जयपूरचा राजा रामसिंगांना आम्ही लिहू, तुम्हीही लिहा. तुमच्या भेटीचा निवाडा समयच देईल. ठीक है राजा साहब, हम रुकते हैं, लेकिन ख्याल रखना, जब तक हम आपके मुल्क में है चैन की नींद नहीं देगा आलमगीर आपको. ते ऐकताना महाराजांना म्हणावेसे वाटले, आजवर ती कधीच लाभलेली नाही आम्हास. वरकरणी हसत ते म्हणाले मात्र, प्रत्यक्ष आपल्या फर्जंदाची नींद हराम करणाऱ्याचा आमच्याबाबतचा तेवढा अधिकार मानतो आम्ही शहजादे. निरोपाचे विडे आले. ते घेऊन बैठकीवरून उठणाऱ्या शहजाद्याच्या हाती समोरच्या तबकातील एक तवाना गुलाबगेंद पुन्हा देत महाराज नुसते हसले. न राहून अकबराने भावभऱ्या डोळ्यांनी छत्रपतींच्या खांद्यांना खांदे भिडवले. आपल्या माणसांसह तो आपल्या तळाकडे निघाला. पाच पावलांची रिवाजी सोबत त्याला करून महाराज थांबले. पाठमोऱ्या अकबराची जाती पावले बघताना त्यांच्या मनात विचार एकवटून आले. किती वनवास आला आहे या पावलांच्या वाट्याला. औरंग कसल्या मुशीचा हा आसामी, हा कसला नातेसंबंध? गुंतत चाललेल्या मनाला तोडून समोरच्या कुलेशांना ते म्हणाले, कवीजी, तुम्ही शहजाद्यांच्या सोबतीत इथंच राहा. त्याच्यावर नजर ठेवा. राजकारण म्हणून नाही तरी भांबावून तो भलतीच उचल खाण्याची शक्यता आहे. यास सावरले पाहिजे. जी. कुलेशांनी राजाज्ञा झेलली. महाराज विचारांवर फेर घेऊ लागले. त्यांच्या आणि धोंशाला चाललेल्या अकबराच्या मनात टिपरी झडत होती ती एकच, आलमगीर.
आणि नेमक्या याच दिवशी शाही सवारीच्या सजल्या हत्तीवर अंबारीत बसून झडती शाजणे नौबती डंक्यांच्या उसळत्या गजरात प्रचंड फौज पाठीशी घेऊन औरंगजेब बऱ्हाणपूरच्या वेशीत प्रवेशत होता. त्याची घारी नजर हौद्यातूनच बऱ्हाणपुराभोवतीची तटबंदी नीट उठली आहे की नाही याचा तलाश घेत होती. खैरात मिळालेले फकीर, मुल्ला, मौलवी त्याला हात उठवून तोंडभर दुवा देत होते. तोंडभर दुवा देत होते. तोंडभर दुवा देत होते.